श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण दशमस्कंध अथ चतुर्दशोऽध्यायः. ब्रह्मदेवांनी केलेली भगवंतांची स्तुती. ब्रह्मदेव म्हणाले, प्रभो, केवळ आपणच स्तुती करण्यास योग्य आहात. आपले हे शरीर पावसाळ्यातील मेघाप्रमाणे श्यामल आहे. त्यावर विजेप्रमाणे झगमगणारा पीतांबर शोभून दिसतो आहे. गुंजांची कर्णभूषणे आणि मोरपंखांचा मुकुट यामुळे आपले मुख सुंदर दिसते आहे. आपल्या वक्षस्थळावर वनमाला रुळत आहे. हातामध्ये घास, बगलेत वेताची काठी आणि शिंग व कमरेला खोचलेली बासरी सुरेख दिसते आहे. गोपाल बालक असणारे आपले चरण सुकुमार आहेत. मी आपल्याला नमस्कार करीत आहे. हे देवा, भक्तांच्या इच्छेनुसार धारण केले जाणारे हे स्वरूप मला अनुगृहीत करण्यासाठीच आपण प्रगट केले आहे. हे पांचभौतिक नाही, तरीही याचा महिमा कोणीही जाणू शकत नाही. तर मग साक्षात आत्मानंदानुभव स्वरूप अशा आपला महिमा कोणी चित्त एकाग्र करून सुद्धा कसा जाणू शकेल? प्रभो, जे लोक ज्ञानप्राप्तीसाठी प्रयत्न न करता केवळ आपापल्या ठिकाणीच राहून संतांनी वर्णिलेल्या आपल्या कथांचे शरीराने, वाणीने आणि मनाने विनम्रपणे सेवन करतात, किंबहुना तेच आपले जीवन मानतात, त्यांनी त्रैलोक्यात अजिंक्य अशा आपल्याला बहुधा जिंकल्यासारखेच असते. हे भगवन, कल्याणाचा उगम असणारी आपली भक्ती सोडून जे लोक केवळ ज्ञानप्राप्तीसाठी श्रम करतात त्यांना फक्त क्लेशच क्लेश हाती लागतात, अन्य काही नाही. जसे भुसा कुटणाऱ्यांना फक्त श्रमच होतात, तांदूळ मिळत नाहीत. हे अच्युता, हे अनंता, या लोकी पूर्वीसुद्धा पुष्कळ योगी होऊन गेले. जेव्हा त्यांनी आपली सर्व कर्मे आपल्याला समर्पित केली तेव्हा त्या कर्मांनी व आपल्या कथाश्रवणाने त्यांना आपली भक्ती प्राप्त झाली. त्या भक्तीनेच आपल्या स्वरूपाचे ज्ञान प्राप्त करून घेऊन त्यांनी सहजपणे आपल्या परमपदाची प्राप्ती करून घेतली.
हे अनंता, आपल्या निर्गुण स्वरूपाचा महिमा शुद्ध अंतःकरण असलेले जाणू शकतात. विशेष आकाराचा व रूपाचा त्याग करून आत्माकार अंतःकरण झाल्यावर स्वयंप्रकाश रूपाने तो जाणता येते, एरवी नाही. ज्या सामर्थ्यवान पुरुषांनी पुष्कळ काळ परिश्रम करून पृथ्वीचे परमाणू, आकाशातील हिमकण व चमकणारी नक्षत्रे यांचीसुद्धा गणती केली असेल, त्यांच्यापैकीसुद्धा असा कोण असू शकेल की जो जगाच्या कल्याणासाठीच अवतीर्ण झालेल्या सगुण स्वरूपाच्या आपल्या गुणांची गणती करू शकेल? म्हणून जो मनुष्य अत्यंत उत्सुकतेने आपल्या कृपेची वाट पाहत प्रारब्धानुसार प्राप्त होईल ते सुख किंवा दुःख भोगतो, तसेच कायावाचा मनाने स्वतःला आपल्याला समर्पित करून जीवन व्यतीत करतो, तो मनुष्य आपल्या मोक्षपदाचा अधिकारी होतो. प्रभो, माझा नीचपणा तर पहा. आपण अनंत आदिपुरुष परमात्मा आहात आणि मोठमोठे मायावीसुद्धा आपल्या मायेच्या चक्रामध्ये आहेत. असे असूनही मी आपल्यावर आपली माया पसरून माझे ऐश्वर दाखविण्याची इच्छा प्रदर्शित केली. प्रभो, मी आपल्यासमोर केवढा, अग्निसमोर ठिणगीची काय गणती? हे भगवन, रजोगुणापासून उत्पन्न झाल्यामुळे मी आपल्याला ओळखले नाही, म्हणूनच मी स्वतःला आपल्यापासून वेगळा असा जगाचा स्वामी समजत होतो. मी अजन्मा जगतकर्ता आहे. या मायाकृत मोहाच्या घनदाट अंधाराने अंध होऊ लागलो आहे, म्हणून आपण मला आपला समजून क्षमा करावी. प्रकृती, महत्तत्व, अहंकार, आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वीरूप आवरणाने घेरलेले हे ब्रह्मांड, हेच माझे अवघे सात वितींचे शरीर कोणीकडे, आणि जसे झरोक्यातून येणाऱ्या सूर्याच्या किरणांमध्ये असंख्य धुळीचे कण उडताना दिसतात, त्याचप्रमाणे ज्यांच्या एकेका रोमातून अशी अगणित ब्रह्मांडे निर्माण होतात त्या आपला महिमा कोणीकडे. हे परमात्मन, बाळ जेव्हा मातेच्या पोटात असते तेव्हा लाथा मारते, परंतु तो मातेचा अपराध ठरतो काय? आहे आणि नाही या शब्दांनी सांगितली जाणारी अशी कोणती वस्तू आहे की जी आपल्या उदरात नाही? वेद म्हणतात की ज्यावेळी तिन्ही लोक प्रलयकालीन पाण्यामध्ये लीन झालेले होते, त्यावेळी त्या पाण्यात असलेल्या श्री नारायणांच्या नाभिकमळापासून ब्रह्मदेवाचा जन्म झाला. त्यांचे हे म्हणणे मुळीच असत्य नाही. तर मग प्रभो, आपणच सांगा, मी आपला पुत्र नाही काय? ज्यांच्यापासून माझा जन्म झाला ते नारायण आपणच नव्हे का? आपणच नारायण, कारण सर्व जीवांचे आत्मा म्हणून आपण नारायण. नार म्हणजे जीवसमूह आणि अयन म्हणजेच आश्रय.
म्हणून आपण नारायण आहात. आपण सर्व जीवांचे अधीश्वर असूनही नारायण आहात. सर्व लोकांचे साक्ष असून सुद्धा नारायण, नार जीवसमूह आणि अयन जाणणारे आहात. नरापासून उत्पन्न होणाऱ्या पाण्यात निवास करीत असल्याकारणाने ज्यांना नारायण, नार म्हणजे जल आणि अयन म्हणजे निवासस्थान म्हटले जाते, ते सुद्धा आपले एक अंशच आहे. ते अंशरूपाने दिसणे सुद्धा सत्य नाही, तर आपली मायाच आहे. भगवन, जर आपले ते नारायण स्वरूप खरे व पाण्यातच असते तर त्याचवेळी मला कसे दिसले नसते? आणि मी तपश्चर्या केली त्याचवेळी माझ्या हृदयात त्याचे दर्शन कसे झाले? आणि काही क्षणातच ते पुन्हा अंतर्धान कसे पावले? हे मायेचा नाश करणाऱ्या प्रभो, आता याच अवतारात आपण हे बाहेर दिसणारे सारे जग आपल्या पोटातच मातेला दाखविले. यावरून हे संपूर्ण विश्व आपली माया आहे हे सिद्ध होते. जर आपल्यासह हे संपूर्ण विश्व जसे बाहेर दिसते तसेच आपल्या उदरात सुद्धा दिसले तर हे सर्व मायेविनाच घडले काय? आज आपण माझ्यासमोर आपल्या व्यतिरिक्त या विश्वाला आपल्या मायेचा खेळ दाखविला नाही काय? प्रथम आपण एकटेच होतात, नंतर सर्व गोपाळ, वासरे, काठ्या, शिंकीसुद्धा आपणच झालात. त्यानंतर ती सर्व रूपे चतुर्भुज झाली आणि माझ्यासह सर्व तत्वे त्यांची सेवा करू लागली. निरनिराळ्या तितक्याच ब्रह्मांडांचे रूप आपण धारण केले होते, परंतु आता मात्र आपणच अपरिमित अद्वितीय ब्रह्मरूपाने राहिला आहात. अजाणतेपणामुळे जे लोक आपल्या स्वरूपाला जाणत नाहीत त्यांना आपण प्रकृतीमध्ये असलेल्या जीवाच्या रूपाने भासता आणि त्यांच्यावर आपल्या मायेचा पडदा टाकून सृष्टीनिर्मितीच्या वेळी माझ्या ब्रह्मारूपाने, पालन करते वेळी आपल्या विष्णुरूपाने आणि संहाराच्या वेळी रुद्राच्या रूपाने प्रतीत होतात. हे विश्वनिर्मात्या प्रभो, अजन्मा असूनही आपण देवता, ऋषी, मनुष्य, पशुपक्षी, जलचर इत्यादी योनींमध्ये अवतार ग्रहण करता, तो दुष्ट पुरुषांची घमेंड नाहीशी करण्यासाठी आणि सत्पुरुषांवर कृपा करण्यासाठी. भगवन, आपण अनंत परमात्मा आणि योगेश्वर आहात. ज्यावेळी आपण आपल्या योगमायेचा विस्तार करून लीला करू लागता त्यावेळी त्रैलोक्यात असा कोण आहे की जो आपली लीला कोठे, कशासाठी किंवा आणि किती असते हे जाणू शकेल? म्हणून हे संपूर्ण जग स्वप्नाप्रमाणे असत्य, अज्ञानरूप आणि दुःखच दुःख देणारे आहे. सच्चिदानंद स्वरूप व अनंत अशा आपल्यामध्ये मायेने उत्पन्न आणि विलीन झाल्यानंतरही आपल्या सत्तेने ते खरे आहे असे वाटते.
प्रभो, आपणच एकमेव सत्य आहात, कारण आपण सर्वांचे आत्मा आहात. आपण पुराण पुरुष, स्वयंप्रकाश, अनंत व आद्य आहात. आपण अविनाशी असल्या कारणाने नित्य आहात. आपला आनंद कधीही खंडित होणारा नाही. आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारचा दोष नाही. आपण पूर्ण, एक व सर्व उपाधींपासून मुक्त असून अमृत स्वरूप आहात. आपले हे असे स्वरूप सर्व जीवांचे सुद्धा स्वतःचे खरे स्वरूप आहे. जे गुरुरूप सूर्यापासून तत्वज्ञानरूप दिव्यदृष्टी प्राप्त करून घेऊन त्यापासून आपल्याला स्वतःच्या रूपात पाहतात, ते या असत्य संसार सागराला जणू पार करून जातात. जे लोक परमात्माच आपला आत्मा आहे असे जाणत नाहीत, त्यांना त्यांच्या त्या अज्ञानामुळेच या नामरूपात्मक अखिल प्रपंचाचा भ्रम होतो. परंतु ज्ञान होताच त्याचा आत्यंतिक लय होतो. जसे दोरीच्या ठिकाणी भ्रमामुळे साप आहे असे वाटते आणि भ्रम नाहीसा होताच साप नाहीसा होतो. संसारासंबंधी बंधन आणि त्यापासून मुक्तता ही दोन्ही नावे अज्ञानामुळेच कल्पिलेली आहेत. वास्तविक अज्ञानाचीच ही दोन नावे आहेत. सत्य आणि ज्ञानस्वरूप अशा परमात्म्याशिवाय यांना वेगळे अस्तित्व नाही. जसे सूर्याच्या ठिकाणी दिवस आणि रात्र असा भेद नाही, त्याचप्रमाणे विचार केला असता अखंड चित्स्वरूप केवळ शुद्ध आत्मतत्वामध्ये बंधन नाही की मोक्ष नाही. आपण स्वतःचा आत्मा असून लोक आपल्याला परका मानतात आणि शरीर इत्यादी जे परके आहेत त्यांना आत्मा समजतात. शिवाय आपल्याला दुसरीकडे शोधू लागतात. पहा ना, अज्ञानी जीवांचे हे केवढे अज्ञान! हे अनंता, ज्ञानी लोक आपल्या व्यतिरिक्त जे काही प्रतीत होते त्याचा त्याग करीत स्वतःच्या शरीरातच आपला शोध घेतात. कारण जरी दोरीमध्ये साप नसला तरीसुद्धा जाणवणारा तो साप खोटा आहे असा निश्चय केल्याशिवाय विचारी मनुष्य खऱ्या दोरीला कसे जाणू शकेल? हे भगवंता, आपल्या चरणकमळांचा थोडासाही कृपा प्रसाद मिळालेला मनुष्यच आपल्या महिम्याचे रहस्य जाणू शकतो. दुसरा कोणीही पुष्कळ काळपर्यंत ते शोधत राहिला तरी जाणू शकत नाही.